नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. सुरुवातीला कालच्या एका व्हिडिओतल्या चुकीबद्दल विजय नायर असं ते नाव हवं होतं, आम आदमी पक्षाच्या जो सूत्रधार आहे सगळ्या याचा, तर त्याच्याऐवजी विजय अरोडा असं माझ्याकडून पडलं आणि बऱ्याच जणांनी खाली कॉमेंट केली. तुम्ही मला माझी चूक लक्षात आणून दिली, मनपूर्वक धन्यवाद. आजचा Video भाऊ तोरसेकरांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही करतो आहोत. भाऊ तोरसेकरांच्या पेक्षाही मला तुमचंच अभिनंदन करायचं आहे. तुम्हा प्रेक्षकांनी, व्ह्युअर्स असा तो शब्द आहे इंग्रजीतला, प्रेक्षक म्हणायचं का दर्शक म्हणायचं हा मराठीतला वाद आपण बाजूला ठेवूयात, पण तुमचं विशेष अभिनंदन की तुम्ही एक वेगळी वाट चोखाळणाऱ्या ह्या ज्येष्ठ पत्रकाराच्या पाठीशी इतकं भक्कमपणे उभं राहिला. सव्वा सात लाख त्यांचे सबस्क्रायबर आहेत आणि चाळीस कोटी इतके व्ह्युअर्स गेलेले आहेत प्रतिपक्षाला. तीन एप्रिल दोन हजार वीस हा पहिला त्याची Video पडला प्रतिपक्षाचा आणि आज त्याला चार वर्ष पूर्ण होत आहे. त्यासाठी भाऊचं अभिनंदन मनपूर्वक आणि तुम्हा सगळ्यांचं तुम्हाला अभिनंदन, धन्यवाद की तुम्ही एक वेगळी वाट चोखाळणाऱ्या ह्या पत्रकाराच्या पाठीशी उभी राहून एक वाट दाखवली, जिच्याबद्दल मी आता बोलणार आहे. झालं असं होतं की जे सगळी प्रस्थापित माध्यमं होती ती सर्वसामान्यांची जी भावना आहे तिला शब्द देत नव्हते. जे काही घडतंय आजूबाजूला त्याच्या बाबतीमध्ये कुठली बाजू घेण्याचा हा मुद्दा नाही हे लक्षात घ्या. सगळी जी हे ल्युटन्स लॉबी जी होती ती फक्त केवळ राजकीय होती अशी नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये, अगदी चित्रपटाचं उदाहरण तुम्हाला मी सांगतो, म्हणजे भाऊंचं नेमकं वेगळेपण काय आहे आणि ती सगळं ते म्हणजे त्याचा जर उलगडा करायचा असेल तर तुम्हाला हे लक्षात घ्यायला पाहिजे. राजकारण ते एक भाग झाला. चित्रपटाच्या बाबतीमध्ये तीनशे सत्तर आत्ताचा आलेला चित्रपट किंवा त्याच्या आधीचा विशेषतः ज्याच्यापासून हा ट्रेंड सुरू झाला काश्मीर फाईल्स, काश्मीर प्रश्नाच्या संदर्भामध्ये सर्वसामान्य लोकांपर्यंत काही तथ्य पोहोचलेली नव्हती किंवा ज्या माध्यमातून पोहोचायची ती सर्वसामान्य माणसांना कळायला आणि पचायला अवघड जायचं, पण ते एक कलात्मक माध्यम असं समोर आलं आणि एकदम सगळ्यांचे डोळे उघडले आणि प्रत्यक्ष बॉक्स ऑफिसवर त्यांनी पैसे कमवून दाखवले. भाऊंचं सगळ्यात मोठं त्याच्यातलं श्रेय असं म्हणता येईल की त्यांनी प्रत्यक्ष सर्वसामान्य लोकांपर्यंत जायचं माध्यम दाखवलं आणि ते स्वतःच्या पायावर उभं करून दाखवलं. एरवी यूट्यूबवरती Video करणं हा हौसेचा भाग होता, पण भाऊंनी ते नीट कसं होऊ शकतं, मराठीमध्ये पण कसं होऊ शकतं आणि कुठलीच आकर्षकता वेगळी न आणता, तेव्हा सुद्धा भाऊंचं वय सत्तर एकाहत्तर होतं जेव्हा सुरू केलं तेव्हा, आता शहात्तरचेच भाऊ, एकाहत्तर बहात्तर. एक ज्येष्ठ पत्रकार कॅमेऱ्याच्या समोर बसतोय आणि वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटं तो सरळ सरळ साधं बोलतोय, लोक ऐकतायत. कुठं ग्राफिक्सचा वापर नाहीये, कुठं आकडेवारी नाहीये, कुठं काही बाकीचे Video त्याच्यामध्ये वापरलेले नाहीयेत.
तांत्रिक एक किमान बाबी वापरल्या की संपलं. आणि रोजचे असे दोन तीन Video लोक ऐकतात. ह्याच्यातून एक वाट तयार झाली. म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की जसं भाऊंचं मी अभिनंदन करेल, त्यांना शुभेच्छा देईल, पण तुम्हाला की तुम्ही ते ओळखलं आणि त्याला प्रतिसाद दिला, याचा परिणाम काय झाला? मी तुम्हाला एक आत्ताचं साधं उदाहरण सांगतो. म्हणजे तुम्हाला हे भाऊंच्या, मी याला सोशल मीडिया म्हणजे भाऊपर्व का म्हणतो आहे या सोशल मीडियाचं, आपकी पार चारशे पार, त्याच्यावरती टिंगलटवाळी करताना तथाकथित आमचे सगळे विद्वान पत्रकार लिब्रांडू सगळे इतका बुद्धीचा कीस पाडायला लागले सगळे. भाऊंनी ह्याच्यासाठी दिलेला तर्क इतका साधा आणि इतका अप्रतिम आहे, इतका चपखल बसणार आहे, सर्वसामान्य तुम्हा आमच्या सारख्यांना कळणारा की तीनशे तीन भाजपचे आधीच खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि बहात्तर जागी भाजपचे खासदार उमेदवार थोडक्या मताने हारलेले आहेत. अशा सगळ्या मिळून एकूण त्या तीनशे सत्तर जागा, पंच्याहत्तर म्हणजे तीनशे सत्तर, त्यांनी ते तीनशे सत्तरशी जोडलं काश्मीरच्या, तीनशे सत्तर जागा आहेत. ह्या हवेतला आकडा नाही, हे कुठं शायनिंग इंडियासारखं कोणीतरी काहीतरी प्रचार सुरू केला आणि त्याच्यातून आलेला आकडा नाही, भाजपच्या गोटातून आलेला आकडा नाही हा. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काय प्रचार करायचा ते करतील वेगळं. समजून घेण्यासाठी म्हणून हा तीनशे सत्तरचा आकडा नेमका लॉजिकल आहे आकडेवारीच्या दृष्टीनं, आणि बाकीच्या सहकारी पक्षांचे पंचवीस तीस मिळून ते चारशे पार असं होतंय. आणि दुसरा मुद्दा जो त्याच्यातला जास्त महत्वाचा आहे, आधी जे जो भाऊनी Video होते त्याचा उल्लेख केलेला आहे, दोनशेच्या अलीकडे भाजप कसा आटपेल किंवा अडीचशेतच कसा आटपेल म्हणणारे आता नकळतपणे त्या चारशे पारवरती अडकून बसले, त्याच्यावर बोलायला लागलेत. म्हणजे सगळ्यांनी बाय डिफॉल्ट ते कबूलच केलंय की भाजपची तर सत्ता येणारच आहे. म्हणजे ह्या अशा बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या तथाकथित बुद्धिवाद्यांनी मिळून सगळ्या शब्दांच्या भ्रमात आणि आकड्याच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात अडकून ठेवल्या होत्या. भाऊनी ते सोपं करून सांगितलं. अवघड ते काय नवनीतची जाहिरात आहे ना ती, नवनीत हाती आले हो अवघड सोपे झाले हो, त्या गाईडची, तसं झालं ते. हे सगळं जे काही अवघड सगळं राजकारणातल्या सगळ्या गोष्टी होत्या त्या अतिशय सोप्या पद्धतीनं साध्या तर्क बुद्धीतून आणि तुमच्याशी संवाद साधल्यासारखं, ज्या गोष्टीवरती एरवी टीका केली जाते भाऊंवरती, विरोधक जे करतात त्यांच्या लक्षात येत नाही की तोच भाऊंचा यू एस पी आहे. हा ज्येष्ठ पत्रकार कुठलाही आव न आणता शांतपणे, जसं काही त्यांनीच एक उदाहरण दिलेले शिवाजी पार्कवरती ते मित्र मित्र कसे कट्ट्यावरती गप्पा मारत बसायचे, त्याच पद्धतीनं भाऊ हे अगदी छान पद्धतीनं आपल्याशी गप्पा मारतात, आपल्याला समजून सांगते, आपल्या घरातलं कोणी मोठं माणूस, अशा पद्धतीनं ते सांगतात, म्हणून ते लोकांना अपील होते. त्यामध्ये कुठला आव आव नाहीये. आणि जो पुढचा मुद्दा जो मला मांडायचा आहे की ते मजरूह सुलतानपुरीचा फार सुंदर शेख शेर आहे, जानिबे मंजिल मैं तो तन्हा चल पड़ा था, लोग आते गए कारवा बनता गया. भाऊंनी हा कारवा तयार केला, ही मला फार वेगळी गोष्ट वाटते.
भाऊंचं एकट्याचं चॅनल असलं असतं आणि ते यशस्वी झालं असतं आणि त्याला जो काही प्रतिसाद आता मिळतोय अजूनही मिळेल, ते एक वेगळी गोष्ट होती. पण असं झालं नाही. फक्त अनय जोगळेकर, Sushil Kulkarni, त्याच्यानंतर प्रभाकर सूर्यवंशी, जो गेला तो आमचा मित्र अश्विन आघोर, आबा माळकर, दिनेश कांजी, असं म्हणजे सगळे देखा एक ख्वाब तोये सिलसिले हुए, एकापेक्षा एक एकानंतर सुरूच झाले नाही. यांना प्रतिसाद मिळतोय हे महत्वाचं. अगदी आता आमच्यावरती बॉट हा म्हणजे हल्ला अटॅक झाल्याच्या नंतर हॅकिंगचा सगळं प्रयत्न झाला, त्याच्यानंतर आम्ही एक दुसरं स्टँड बाय म्हणून आता हे चॅनल सुरू केलं. ह्यालाही तुम्ही एका महिन्यामध्ये चौदा हजार सबस्क्रायबर दिलेत. हे भाऊंचं श्रेय आहे की भाऊंनी म्हणजे म्हणजे कारवा बनता गया हे जे त्याच्यातली ताकद आहे, आपण एकटे न राहता आपल्या बरोबरीनं हे सगळे जे त्याला आपण मी रूढ अर्थाने बाजूला ठेवून थोडासा वेगळा शब्द म्हणून राईट विंगर असं म्हणतोय. राईट विंगर हे म्हणण्याच्या पेक्षा वेगळा विचार कोणीतरी मांडू पाहते असं म्हणूया. सरधोपटपणे आमच्यावरती टीका करताना गोदी मीडिया आणि भाजपचे चमचे ते ठीक आहे, त्यांना टीका करणं ते सोपं आहे असा शब्द वापरला. तर प्रत्यक्षामध्ये कोणीतरी काही वेगळं म्हणते. मी पुन्हा तुम्हाला हिंदी आणि इंग्रजीतले पण उदाहरणं देतो. आता ही खूप वेगळी मांडणी करणारे लोक सगळे पुढे आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात पुढे आलेले आहेत. म्हणजे हे श्रेय आहे की जेव्हा की आधीचा सगळा जो प्रस्थापित मीडिया काही गोष्टी दाबून टाकत होता, याच्यामध्ये पक्ष म्हणजे भाजप आणि Congress हे बाजूला ठेवा द्वंद्व. अगदी बाबरी मस्जिदच्या प्रकरणामध्ये जेव्हा तिथे प्राचीन मंदिरांचे अवशेष सापडले आणि सरधोपट सर्रासपणे हे सगळे विद्वान जेव्हा सांगत होते की सपाट जागेवरतीच ती मस्जिद आहे असे शपथपत्र दिलेले होते, हे खोटे ठरले आणि ही सगळी गोष्ट या मीडियाने लपवून ठेवली. भाऊसारख्यांचं मला श्रेय हे वाटतं आहे किंवा त्याच्यासारखे बाकीचे हिंदी आणि इंग्रजीमध्ये करणारे खूप हे झालेले होते की त्यांनी हे सगळं वेगळं नॅरेशन, जो अजेंडा पूर्णपणे लपवल्या जात होता तो सगळा समोर आणायला सुरुवात केली. सर्वसामान्य लोकांच्या मनातली जी भावना होती ती समोर आणायला सुरुवात केली, जी गोष्ट दाबली जात होती. म्हणजे काय झालं की मोदींनी प्रत्यक्षामध्ये व्यथित हिंदू ते खंबीर हिंदू अशी एक प्रशांत दीक्षितांनी फार सुंदर आमच्या इथल्या व्याख्यानामध्ये मांडणी केलेली होती की जो खंबीरपणा जसं हिंदूमध्ये आणला त्याच पद्धतीनं सर्वसामान्य जे प्रेक्षक होते, सर्वसामान्य जे श्रोते होते, वाचक सुद्धा आपण म्हणूया सगळेच अर्थाने माध्यमातले, या सगळ्यांना एक ठराविकच गोष्ट लादल्या जात होती. त्यांच्या मनातली भावना स्पष्टपणे मांडणारं कोणी नव्हतं. ती एक वाट मराठीमध्ये भावनी मोकळी करून दिली. बाकी हिंदी आणि इंग्रजीमध्ये आहेत. आता खूप जण धाडसानं वेगळ्या पद्धतीनं मांडतायत. म्हणजे अगदी ज्ञानवापीमध्ये खालच्या त्या व्यास तहखान्यामध्ये तळघरामध्ये जी पूजा करायचा विषय होता आणि जे गोंधळ घातला होता सगळ्यांनी, या सगळ्या काही विद्वान, जे साई दीपक असो, आनंद रंगनाथन असो किंवा प्रत्यक्ष त्याच्याशी लढणारे विष्णू जैन आणि विष्णुशंकर जैन आणि हरिशंकर जैन ते पिता पुत्र असो, ह्या सगळ्यांचं जे म्हणणं होतं, नॅरेशन होतं, ते समोर येत नव्हतं पूर्वी. आता नवीन ह्याच्यामध्ये जसं राजकीय क्षेत्रामध्ये झालं त्याच पद्धतीनं सामाजिक आणि इतर वेगवेगळ्या विषयामध्ये सुद्धा आता वेगळं नॅरेशन, वेगळी जी मांडणी होती जी आधी दबून ठेवलेली आहे.
हे श्रेय भाऊंना आहे की जे विषय दाबून ठेवलेले होते, बारा बॉम्बस्फोट झाले आणि तेरावा शरद पवारांनी मनानच कसा बॉम्बस्फोट केला होता, हा जो खोटारडेपणा आहे ह्याच्या बाबतीमध्ये माध्यमं कधी बोलत नव्हती. शरद पवारांचं बाकीचं राजकारण काही असो, सामाजिक पातळीवरती तुम्ही जे खोटारडेपणा हा सगळा जो केलेला होता, ह्या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे मांडायला जेव्हा सुरुवात केली, किंवा कोरोनाच्या काळातली सुद्धा गोष्ट असो, सगळं अगदी खोटारडेपणा, खोटा प्रचार ज्या पद्धतीनं केला जात होता या सगळ्याला तोंड फोडण्याचं काम खरं तर सांस्कृतिक दृष्ट्या सुद्धा अशा खूप कितीतरी गोष्टी आहेत. या सगळ्या बाबींना जे दाबून टाकण्यात आलेलं होतं, दडपून टाकण्यात आलेलं होतं, बाजूला टाकल्या गेलं होतं, त्या सगळ्याला वाचा देण्याचं फार मोठं महत्वाचं काम मराठीमध्ये भाऊ तोरसेकरांनी केलं. प्रतिपक्षाला आज चार वर्ष पूर्ण झाले, त्यांना मनपूर्वक शुभेच्छा, त्यांना काय म्हणता येईल, त्यांना असं वेगळे हे केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला सुद्धा की तुम्ही अशा या वेगळ्या प्रयोगाच्या पाठीशी उभं राहिलात आणि भाऊंच्या सोबतच आम्हा सगळ्यांच्या चॅनलला तुम्ही ज्या पद्धतीनं प्रतिसाद देत आहात त्याच्याबद्दल धन्यवाद. आमचं चॅनल आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, दुसऱ्याला पाठवा, तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त करा आणि हा जो एक कारवा भाऊंनी निर्माण केलेला आहे त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.